वाचन चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या या मैदानावरती येत्या 14 ते 22 डिसेंबर या दरम्यान पुणे पुस्तक महोत्सव होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन येत्या शनिवारी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. सध्या आपण याच पुणे पुस्तक महोत्सव ज्या ठिकाणी होत आहे त्या मैदानावरती आहोत. आपण जर पाहिलं या परिसरामध्ये जय्यत अशी तयारी सुरू आहे. पुणे पुस्तक महोत्सवामध्ये यावर्षी आपल्याला तब्बल 600हून अधिक विविध भाषांमधील पुस्तकांचे स्टॉल पाहायला मिळणार आहेत. विविध कार्यक्रम उपक्रम देखील या दरम्यान या ठिकाणी होणार आहेत. तुम्हाला या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये सवलतीच्या दरामध्ये विविध प्रकारचं साहित्य, पुस्तक या ठिकाणी खरेदी देखील करता येणार आहे. यंदाचा हा पुणे पुस्तक महोत्सव नेमका कसा असणार आहे पाहूयात.
महोत्सवामध्ये 600पेक्षा जास्त स्टॉल आहेत. भारतातल्या सर्व भाषेचे स्टॉल आहेत. महाराष्ट्रातले मराठी प्रकाशक जवळजवळ सर्व आहेत. 40 खाद्याचे स्टॉल आहेत. या पुस्तक महोत्सवामध्ये रोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या पुस्तक महोत्सवामध्ये लहान मुलांचा चित्रपट महोत्सव होणार आहे आणि शेवटचे 3 दिवस पुणे साहित्य महोत्सव होणार आहे, पुणे लिट फेस्टिवल होणार आहे. त्यात देशातले अनेक नामवंत लोक येणार आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषांमध्ये ते होणार आहेत. पुणेकरांनी याचा फायदा घ्यावा.
पुणे पुस्तक महोत्सवाचा कालावधी काय असणार आहे, कोणकोणते दिग्गज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यासोबतच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे या ठिकाणी तयारी करण्यात आली?
14 डिसेंबर ते 22 डिसेंबर पुस्तक महोत्सव आहे. 20, 21, 22 पुणे लिट फेस्टिवल म्हणजे पुणे साहित्य महोत्सव आहे. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहेत आणि या महोत्सवामध्ये अनेक दिग्गज, अनेक मान्यवर साहित्य क्षेत्रातले येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये विश्वास पाटील येणार आहे, अरुणाताई ढेरे येणार आहेत, सदानंद मोरे येणार आहेत, अनेक मान्यवर या सगळ्या विषयामध्ये येणार आहेत. हिंदीमधले पण अनेक नामवंत कवी, साहित्यिक या सगळ्या पुस्तक महोत्सवाला येणार आहेत.
साधारण किती लोक या ठिकाणी या महोत्सवाला भेट देतील असा अंदाज आहे?
जवळजवळ 6 ते 6.5 लाख लोक याला भेट देतील असा मला विश्वास वाटतो आहे.
काय पुणेकरांना काय आवाहन कराल किंवा एकूणच राज्यातील नागरिकांना?
पुणेकरांनी या मेजवानीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, रोज यावं, सकाळ ते संध्याकाळ आपल्या कुटुंबासह यावं, सहकुटुंब यावं, इथेच वाचावं, इथेच खावं, इथली सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
सर, पुस्तक खरेदी करण्यासाठी जे कोणी खास करून येणार आहेत कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना उचित सवलत मिळू शकते, काय सांगाल?
NBTच्या सगळ्या स्टॉलवरती 15% सवलत आहे, पण सगळेच प्रकाशक मोठ्या प्रमाणात सवलत या निमित्ताने देतात आणि त्यामुळे वाटतं ही पुस्तकप्रेमी लोकांसाठी मोठी संधी आहे, हे नक्की सांगतो.